तुम्ही कामठी, येरखेडा, महादुला इथल्या यांना विकासाचा रोडमॅप सांगितला. काय काय रोडमॅप आहे पुढच्या काळात नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर भाजपचा?
आज नागपूर जिल्ह्यातील 27 नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदारांनी, आमच्या जनतेने कमळ चिन्हावर मतदान करून आमचे सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक निवडून आणावे अशी विनंती मी सर्वांना केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जीचं सरकार, डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकसित नगरपालिकेचा जो आराखडा आपण तयार करणार आहोत, त्या नगरपालिकेला आपण ठरवलं आहे की 2029 मध्ये नगरपालिकेचा विकास आराखडा मंजूर करण्याकरता 2035च्या नगरपालिका कशा असतील आणि 2047ला नगरपालिका कशा असतील याचा विकास आराखडा कसा तयार करायचा आणि सरकारकडनं कसा निधी मिळवायचा याची आम्ही चर्चा केली आहे.
शिंदे गटाचा कोथळा अमित शहाच काढणार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलं.
भाजपचा जो इंटरनल सर्वे आलेला आहे,
शिंदे गटाचा कोथळा अमित शहाच काढतील असं
माननीय Eknath Shinde जी NDAचे महत्त्वाचे नेते आहेत आणि आमचं नेतृत्व जे आहे, केंद्रातलं नेतृत्व मोदीजी असतील, अमित भाई असतील, NDAच्या घटक पक्षांना नेहमीच झुकतं माप देऊन त्यांच्या नेतृत्वाला बळकट करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलं आहे. त्यामुळं शिंदेजी हे अत्यंत त्या ठिकाणी आमचे NDAचे नेते म्हणून, एक प्रभावशाली नेते म्हणून त्या ठिकाणी आमचे NDAचे आहेत आणि त्यामुळं त्यांना हे जे Sanjay Raut वगैरे बोलतात आहे हे वैफल्यग्रस्त मनस्थितीमध्ये जाऊन बोलत आहेत. आमचे Eknath Shinde जी NDAचे नेते म्हणून आपल्या राज्यामध्ये आणि देशाचे NDAचे नेते म्हणून काम करतात आहेत.
भाजपचा जो इंटरनल सर्वे आलेला आहे त्यामध्ये 180 पेक्षा जास्त जागा भाजप जिंकत आहे.
निवडणुका ज्या काही रद्द
मुख्यमंत्री Devendra Fadnavis असेल, तुम्ही असेल, प्रदेशाध्यक्ष असेल, तुमचा जो प्रचार सभांचा झंझावत चालू आहे त्याला मोठा प्रतिसाद राज्यात.
नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने शेवटी आम्ही Mahayuti मध्ये मोठे पक्ष आहे, मोठे भाऊ आहोत आणि त्यामुळं मोठे भाऊ म्हणून आपल्या Mahayuti च्या सर्व पक्षालाही सांभाळत असताना आपला पक्षही त्या ठिकाणी संघटित झाला पाहिजे, संघटनात्मक वाढ झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आज मला महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे की जसं विधानसभेमध्ये 3 कोटी 18 लाख मतं घेऊन महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, तर महाराष्ट्रात सुद्धा नगरपालिका नगरपंचायतमध्ये सुद्धा 2/3 बहुमताने 51% मतं घेऊन भाजपा आणि ज्या ठिकाणी Mahayuti आहे ही जिंकेल असा मला विश्वास आहे.
ज्या निवडणुका रद्द झाल्या आणि पुढे ढकलण्यात आल्या त्या अत्यंत चुकीचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी मत मांडलेलं आहे.
Nilesh Rane ने आरोप लगाया है कि
निवडणूक आयोगाने नेमकं कुठल्या कायद्या अनुसरून हे निर्णय घेतले हेच कळालं नाही असं त्यांचं मत आहे.
नाही, बरोबर आहे की ज्या पद्धतीचं निवडणूक आयोगाने शेवटच्या अत्यंत 24 तास पूर्वी, 48 तास पूर्वी असे निर्णय घ्यायचे हे अनाकलनीय आहे. खरं तर राज्य निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने निर्णय करणे योग्य नाही आहे. ते कुठल्या नियमात केलं, कुठल्या नियमात बसून केलं, त्याचा अभ्यास करावा लागेल. पण हे 48 तास पूर्वी आपण असे निर्णय घेतो, ही निवडणूक रद्द करा, ती निवडणूक रद्द करा. मला वाटतं की थोडा निवडणूक आयोगाने ज्या दिवशी 23 तारखेलाच हा जर विचार केला असता, तिथले RO असतील, तिथले प्रभारी निवडणूक अधिकारी असतील, यांनी जर 23 तारखेलाच जर हा त्या ठिकाणी त्यांचा निर्णय केला असता तर एवढी तारांबळ म्हणजे मतदानाच्या दिवशी सर्व नागरिक, जनता, मतदार हे निवडणुकीला तयार असताना मतदार आता उद्या मतदान करायला जाणार आहे, अशा वेळी असे धक्के देणं काही योग्य नाही. कुठल्या नियमात त्यांनी हे केलं बघावे लागेल.
शहाजी बापू यांच्या कार्यालयात LCB आणि निवडणूक आयोगानं तपासणी केली, पाहणी केली.
नाही, आता ठीक आहे, ते कोणीतरी तक्रार करतं, मग आयोगाला आपलं काम करावं लागतं, हे काही जाणीवपूर्वक होत नाही. तक्रारी होत राहतात, त्यानंतर त्याच्यात काही निष्पन्न होतं नाही होत, त्यामुळं हे कोणी व्यक्तीने केलं असं नाहीये.
नगरपालिकेच्या
म्हणजे आमच्याकडून काही कोणाकडनं आम्ही असं आक्षेप करत नाही, ते काहीतरी तिथल्या लोकल लेवलला झालं असेल तर माहिती नाही.
Nilesh Rane ने आरोप लगाया है कि
Mahayuti मध्ये कटुता आलेली आहे की महानगरपालिकेच्या
नागपूर जिल्ह्यातही सर्वेचे झाले आहे, सर्वेचे रिपोर्ट आले, त्यामध्ये बहुतांश नगर परिषद नगरपालिकांमध्ये भाजपचा नगराध्यक्ष निवडून येताना दिसतो.
नाही, नागपूरच्या जनतेला माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी, माननीय नितीन गडकरीजी आणि आम्ही सुरू केलेल्या विकास योजनावर विश्वास आहे. मी पालकमंत्री म्हणून जे अधिकार मला प्राप्त आहे त्या अधिकाराचा उपयोग नगरपालिकेला करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आता मोठ्या प्रमाणावर जनतेची मागणी आहे, पट्टे वाटप करा, सिटी सर्वे करून द्या. राजस्व विभाग म्हणून, महसूल विभाग म्हणून तेही काम मी करतो आहे. त्यामुळं जनतेला विश्वास आहे. नागपूरची जनता नेहमीच वर्षानुवर्ष भाजपाच्या मागे उभी राहिली आहे आणि त्यामुळं नागपूरमध्ये सुद्धा आम्हीच मोठ्या संख्येने नगरपालिकेत निवडून येऊ आणि 51% मतं घेऊन नागपूरमध्ये भारतीय जनता पार्टी जिंकेल.
नगरपालिका निवडणुकीमध्ये कुठेतरी कटुता आली आहे Mahayuti मध्ये, ते महानगरपालिकेच्या निवडणुकीत राहू नये यासाठी दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची बैठक होणार आहे.
3 तारखेला निकालाच्या दिवशी कळेल की संध्याकाळी पुन्हा एकदा आम्ही बसू, 4 तारखेला बसू. पण Mahayuti मध्ये ठरलं होतं की ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्ष लढतील त्यावर टीका टिप्पणी न करता मैत्रीत्वाच्या भूमिकेतनं निवडणूक लढा. राज्याच्या Mahayuti ला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या जे काही मतमतांतर झाले, मतभेद झाले असतील याचा काही फरक पडणार नाही. Mahayuti ही आमची जो समन्वय आहे तो आम्ही पुन्हा करू आणि समन्वयातनं पुन्हा या राज्यातली Mahayuti टिकवू.
Nana Patole असं म्हणाले की भाजप Operation Lotus केल्याशिवाय शांत बसणार नाही. रवींद्र चव्हाण यांचं जे वक्तव्य होतं त्यातनंच होतं आणि येत्या हिवाळी अधिवेशनात ते होण्याची शक्यता आहे.
तर Nana Patole हे जे बोलतात हे खरं तर 200 मतं घेऊन Nana Patole निवडून आले, त्यांना हे माहिती आहे की आता पुढचा पराभव माझा नक्की आहे आणि वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये Nana Patole बोलतात आहे. आणि आम्ही काही Operation Lotus वगैरेच्या भानगडीत पडत नाही, कधी पडलो नाही. काँग्रेसला लोक सोडतायत. नाना पटोलेच्या साकोलीतल्या लोकांनी काँग्रेस सोडली. Congress Party किंचित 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 होत चालली आहे आणि त्यामुळं Nana Patole हे Operation Lotus, Operation Lotus काही गरज नाही आपल्याला Operation Lotus करायची. माननीय मोदीजीवर, देवेंद्रजीवर लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळं काँग्रेसचे अनेक नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची रांग लागली आहे. 2 तारखेच्या निवडणुकीनंतर आपल्याला दिसेल की भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे नगरसेवक हे त्यांचे नेते त्यांना सांभाळत नाही, त्यांचा विसंवाद आहे काँग्रेसमध्ये. कोण सांभाळणार कार्यकर्त्यांना, कोण सांभाळणार त्या नगरसेवकांना, आणि त्यामुळं त्यांचा विश्वासच नेत्यावर आला नाही काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकाचा आणि लोकांचा. त्यामुळं नाना पटोलेला भीती वाटतं की निवडणुका झाल्यावर जे काही किंचित किंचित काँग्रेस पक्ष राहिला आहे तो सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पराभव होणार आहे त्या पराभवानंतर काँग्रेस पार्टीमध्ये मोठा खिंडार पडेल अशी भीती नाना पटोलेला वाटतं. म्हणून Nana Patole असे म्हणतात की Operation Lotus, Operation Lotus होणार आहे. त्यांना त्यांचे कार्यकर्ते सांभाळता येत नाही, त्यांना त्यांचे लोक सांभाळता येत नाही, हा त्यांच्यासाठी दुर्भाग्यपूर्ण आहे.
काँग्रेसचे काही मोठे नेतेही मागणी करताय, इच्छा आहे त्यांची भाजपमध्ये येण्याचं असं कळतंय.
100% यांचा विसंवादच Congress Party मध्ये लोक सोडतात आहे. नेत्यांचा विसंवाद आहे, कुणाकडे जायचं काँग्रेस पार्टीच्या लोकांनी कळत नाहीये. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टीचे अनेक लोक, अनेक लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टीमध्ये येतील, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विकसित महाराष्ट्राला साथ देतील आणि मोठ्या प्रमाणावर अशी मोठी यादी भाजपाकडे या ठिकाणी लोकांनी दिलेली आहे. निवडणुकीतील आम्हाला खूप लोक भेटले, आम्हाला भाजपमध्ये यायचं आहे, भाजपमध्ये यायचं आहे, भाजपमध्ये यायचं आहे. आम्ही त्यांना म्हटलं की बाबा, 2 तारखेनंतर आपण चर्चा करू. निश्चितपणे काँग्रेसचे अनेक लोक भाजपमध्ये येणार आहेत.
भाऊ, Nana Patole जे ऑपरेशन लोटसची जे चर्चा केली किंवा दावा केला, ते शिंदे आणि अजित पवार यांच्या संदर्भात बोलले.
मी तुम्हाला सांगतो, ते शिंदे आणि अजितदादाबद्दल नाही बोलले, Nana Patole काँग्रेसबद्दल बोलले. Nana Patole भीती वाटत आहे की आत्ता निवडणुकीचे निकाल हे जेव्हा काँग्रेसला डिमॉरलाइज करणारे असतील, काँग्रेसचं मानसिक संतुलन खराब असणार असतील, तेव्हा मात्र काँग्रेसचे अनेक नेते Devendra Fadnavis च्या मागे उभे राहतील, भाजपाच्या मागे उभे राहतील, विकसित महाराष्ट्राच्या मागे उभे राहतील. ही भीती Nana Patole आहे. म्हणून ते शिंदेजी आणि अजितदादावर त्यांनी तो टाकण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक काँग्रेसला सोडतील अशी स्थिती आहे.
Nilesh Rane ने आरोप किया है,
Nana Patole पाठोपाठ म्हणजे Sanjay Raut सुद्धा बोलले की शिंदे सेनेचे 35 आमदार फुटतील.
मी तुम्हाला सांगतो, ते काँग्रेस बचाव मोहीम चालू आहे आणि काँग्रेस फुटणार आहे हे भीती नेत्यांना वाटतं, म्हणून त्यांनी असा आरोप, अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी आता काँग्रेस पक्ष सांभाळावा. लवकरच तुम्हाला काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट झालेली दिसेल.
Nilesh Rane ने आरोप लगाया है कि उद्धव ठाकरे गुट का प्रचार शिंदे गुट के नेता सिंधुदुर्ग में कर रहे हैं.
नाही, आता तिथली स्थानिक परिस्थिती काय है, देखिए, वहां की जो स्थानिक परिस्थिति को देख के बोला होगा.
हिंदी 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 हिंदी.
अलग अलग प्रकार की युतियां हुई है, अलग अलग प्रकार की नगर पालिका में स्थानिक राजनीति हुई है, तो स्थानिक राजनीति के आधार पर कुछ निर्णय हुए होंगे, तो वहां की वो लोकल राजनीति को देखते हुए उन्होंने कहा होगा.
शिवसेना पर वार करने वालों को छोड़ेंगे नहीं, ऐसा Nilesh Rane जी ने बयान दिया है.
नहीं, ठीक है, मैं कहा कि बार बार की जिले की राजनीति को लेकर कुछ बयान आ रहे हैं, स्थानिक राजनीति को लेकर कई बयान आ रहे हैं, लेकिन हम सब जो भी मतभेद मनभेद हुए हैं, इसको हम 3 तारीख के बाद सब मिलकर निपटेंगे.
Thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.